तुम्ही कधी गव्हाच्या पिठाची बिस्किटे खाल्ली आहेत का? तर आज मी गव्हाचं पीठ वापरून अगदी पौष्टिक आणि हेल्दी अशी बिस्किटे बनवलेली आहेत. तर रोज सकाळच्या टायमिंगमध्ये लहान मुले चहा आणि बिस्किट खाण्यासाठी हट्ट करतात. जर तुम्ही हे अशा प्रकारचे बिस्किट त्यांना घरीच जर बनवून दिले तर ते पौष्टिकसुद्धा आहेत आणि बाहेरचं जे खाणं आहे ते कमीसुद्धा होईल. आणि हे जे बिस्किट आहे ते तुम्ही एक महिनाभरासाठी किंवा 15 दिवसासाठी सुद्धा एखाद्या डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी बिस्किटे बनवून तयार आहेत. तर बघा आपली बिस्किटे किती कुरकुरीत झालेली आहेत आणि एक बिस्किट मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर किती मस्त आपली बिस्किटे बनवून तयार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण साहित्य बघूयात. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही मेजरिंग कपने किंवा कोणत्याही घरातील वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ आपण चांगलं चाळून घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. तर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच्यापेक्षा छोट्या वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही जे आपण खोबरं वापरतो ते सुद्धा मिक्सरला बारीक फिरवून घेऊ शकता. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. 4 मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर तिळामुळे जे बिस्किट आहेत त्यांना खूप छान टेस्ट येते आणि तीळ थोडेसे हलकेसे भाजून घेतलेले आहेत. पाववाटी आपण इथे साखर वापरलेली आहे. तर साखर जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. अर्धा चमचा आपण इथे मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा विलायची पावडर घेतली आहे. यामुळे आपल्या बिस्किटाला खूप छान टेस्ट येते. चला तर मग बिस्किट बनवण्यास सुरुवात करूया. तर एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ टाकून घेणार आहेत. एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं ते सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं आहे.
4 मोठे चमचे साखर टाकून घ्यायची आहे. तर साखरचं इथे आपण पीठ करून घेतलेलं नाही, तर जी मोठी साखर असते ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. 4 मोठे चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं की त्याला अजून छान टेस्ट येते आणि वेलचीमुळे सुद्धा आपल्या बिस्किटाला खूप छान चव येते. एक चमचा आपण एक मोठा चमचा तेल टाकून घेणार आहेत. तेलामुळे बिस्किटाला खूप खुसखुशीतपणा येतो. तर तेल जे आहे ते आपलं रेग्युलर भाजीला जे वापरतो तेच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तूप असेल तर तुम्ही तूपसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सर्व सुके जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही कधी गव्हाच्या पिठाची बिस्किटे खाल्ली आहेत का? नक्की कमेंट करून सांगा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा जर ही बिस्किटे तुम्ही लहान मुलांना बनवून दिलीत तर अतिशय उत्तम. तर आता हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचा एक घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, अगदी घट्ट असा गोळा मळून तयार करायचा आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून आपण पिठाचा एक असा घट्ट गोळा मळून तयार करणार आहेत. अजून थोडं पाण्याची आवश्यकता आहे, तर थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि आता पिठाचा छान गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर इथे आपला पिठाचा घट्ट असा गोळा मळून तयार झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहेत नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही, आपण एकदम घट्ट असं पीठ मळून तयार केलेलं आहे. तर याला आपल्याला रेस्ट करण्यासाठी अजिबात ठेवायचं नाही, तर लगेच आपण बिस्किट बनवण्यासाठी घेणार आहेत. पीठसुद्धा छान आपलं झालेलं आहे. तर आता एक पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपण त्याची एक गोल सुरळी करून घेणार आहेत. तर इथे मी सिलेंडर शेपमध्ये गोल सुरळी करून घेणार आहे. जर तुम्हाला इथे गोल चपाती लाटून सुद्धा तुम्ही बिस्किटे बनवू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बिस्किटे बनवू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला गोल सुरळी करून घ्यायची आहे. तुम्ही गोल आकारामध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये सुद्धा बिस्किटे बनवू शकता. तर आता चाकूच्या मदतीने आपण हे बिस्किट कट करून घेणार आहेत.
जास्त जाडही नाही आणि जास्तही पातळही नाही, मध्यम आकारामध्ये आपल्याला बिस्किट कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी जे बाजारामध्ये टोस्ट मिळतात त्याचा शेप दिलेला आहे. तुम्ही हवा तसा आकार तुमच्या आवडीने देऊ शकता. तर बघा आपले बिस्किट किती सुंदर तयार झालेले आहेत. बघा इथे आपले बिस्किट बनवून तयार आहेत. तर असेच आपण आता राहिलेल्या पिठाचे सुद्धा बिस्किटे बनवून घेणार आहेत. आपले बिस्किट बनवून तयार आहेत. तर आता आपण लगेच हे रेस्ट न ठेवता तळण्यासाठी घेणार आहेत. तर गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेलसुद्धा आपल्याला थोडंसं हलकंसं तापवून घ्यायचं आहे आणि हलकंसं तेल तापलं की त्यामध्ये आपण जे बिस्किट किंवा टोस्ट बनवलेलं आहे ते तेलामध्ये टाकून घेणार आहेत. बिस्किट तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे. एकदम मंद आचेवर हे बिस्किट अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपण थोडेसे जाडसर बिस्किट केलेले आहेत. तर जेव्हा आपण बिस्किट तळू तर ते गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवून दोन्ही बाजूने अगदी खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर तुम्ही जर ही बिस्किटे तळली तर ती वरून तर तळली जातात, पण मध्ये तशीच कच्ची राहतील. एका बाजूने 10 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 10 मिनिट असं करून आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत बिस्किटे तळून घ्यायची आहेत. चमच्याच्या मदतीने आपण दोन्ही बाजूने उलटपुलट करून घेणार आहेत. तर बघा बिस्किटांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये आपली बिस्किटे बनवून तयार झालेली आहेत. तर बघा आता आपण ती झाऱ्याच्या मदतीने तेलातून बाहेर काढून घेणार आहेत. बघा किती मस्त रंग आलेला आहे बिस्किटांना. एकदम कमी वेळामध्ये बिस्किटे बनवून तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा. बाय.